अचलपुरात अनैतिक देहव्यापारावर पोलिसांचा छापा. स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणच्या पथकाने बंद पडलेल्या अचलपूर रेल्वे स्टेशन परिसरात धाड टाकून देहव्यापार चालविणाऱ्या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पन्नास वर्षीय महिला आणि तिचा साथीदार तरुण यांच्या अटकेनंतर स्थानिक पातळीवर मोठी खळबळ उडाली आहे. या रॅकेटमध्ये मुलींचा वापर करून पैसे कमवले जात असल्याचं समोर आलं आहे.
वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणचे पथक उपविभाग अचलपूरमध्ये पेबलिंग करत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की बंद पडलेल्या रेल्वे स्टेशन परिसरात एक महिला आर्थिक फायद्यासाठी मुलींना देह व्यापारासाठी उपलब्ध करून देते. प्राप्त माहितीनुसार पथकाने त्या ठिकाणी बनावट ग्राहक पाठविला. बनावट ग्राहकाजवळून पैसे घेताच त्या महिलेने सोबत असलेल्या देवानंद विजयराव बारखडे या तरुणाला ग्राहकाला एका जुन्या पडक्या क्वार्टरमध्ये घेऊन जाण्यास सांगितले. बनावट ग्राहकाने इशारा करताच स्थायी छापा मारण्यात आला. छाप्यामध्ये एका महिलेला पैसे घेताना रंगेहात पकडण्यात आले. त्यानंतर पथक त्या पडक्या क्वार्टरमध्ये पोहोचले असता बनावट ग्राहकासोबत देह व्यवसायासाठी बोलावलेली मुलगी हजर असल्याचे आढळले. चौकशी दरम्यान आरोपी महिला वयवर्ष पन्नास, राहणार पेन्शनपुरा परतवाडा आणि तिचा साथीदार देवानंद बारखडे वयवर्ष पंचवीस, राहणार बालाजीनगर परतवाडा यांनीच तिला पैशासाठी बोलावल्याची माहिती मुलीकडून मिळाली. कारवाई दरम्यान पथकाने आरोपींच्या ताब्यातून तेरा हजार नगदी आणि दोन मोबाईल फोन तसेच वेश्या व्यवसायासाठी लागणारे साहित्य असा एकूण तेहतीस हजार तीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दोघांवर पोलीस स्टेशन अचलपूर येथे अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत गुन्हा नोंदविण्यात आलाय.